नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओ नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात आणि ज्या ज्या महिलांचे म्हणजे पती असेल किंवा वडील असेल हे जर का मयत झालेले असतील किंवा घटस्फोटित महिला असतील, या महिलांनी के वाय सी कशी करावी या संदर्भात माहिती असेल, ही माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, तत्पूर्वी चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब तसेच राज्याचे दोन उपमुख्यमंत्री यांच्या माध्यमातून यशस्वीरित्या राबवली जात आहे. मित्रांनो, यापूर्वी अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी म्हणजे जे काय लाडक्या बहीण योजनेचे जे काय लाभार्थी आहेत त्यांनी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करणे बंधनकारक करण्यात आलेलं होतं. पण आता महिला व बालविकास विभागाच्या माध्यमातून एक अपडेट समोर आलेली आहे की अतिवृष्टी असेल तसेच इतर अडचणी जसे की पोर्टल बंद असणे, ओ टी पी न येणे, अशा अनेक प्रकारच्या अडचणीमुळं महिलांना ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करता आलेली नव्हती. आणि हेच लक्षात घेऊन आता महिला व बालविकास विभागाच्या माध्यमातून याची तारीख एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ही करण्यात आलेली आहे. आता राहिलेल्या ज्या महिला आहेत त्यांनी आपली के वाय सी ही एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी करणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, ज्या महिलांचे म वडील असतील किंवा पती असेल हे जर का मयत झालेले असतील तर अशा महिलांनी आपल्या स्वतःच्या आधार कार्डने के वाय सी प्रक्रिया पूर्ण करायची आहे. आणि नंतर त्यांना महिला व बाल विकास विभाग म्हणजे जिल्ह्याचं जे महिला व बाल विकास विभागाचं जे ऑफिस असतं त्या ऑफिसमध्ये जाऊन जर तुमचे पती किंवा वडील जर का मयत झालेले असतील तर तिथे तुम्हाला त्यांचे जे डेथ सर्टिफिकेट असतं ते सर्टिफिकेट देणं बंधनकारक असणार आहे. आणि जर एखाद्या महिलेचा जर का घटस्फोट झालेला असेल तर त्या महिलेला ते घटस्फोटाचे जे डॉक्युमेंट आहेत ते डॉक्युमेंट सादर करणं गरजेचं असणार आहे. आणि एखादी प्रक्रियामध्ये जर का म्हणजे महिलांचा घटस्फोट झालेला नाही आहे पण ती जर का वेगळी राहत असेल तर त्या संदर्भातील जे काय डॉक्युमेंट असतील ते डॉक्युमेंट महिला व बालविकास विभाग, जिल्हा महिला व बालविकास विभाग याच्यामध्ये सादर करणं गरजेचं असणार आहे. मित्रांनो, ही होती एक छोटीशी अपडेट आणि अतिशय महत्त्वाची अपडेट. ज्या काय महिला असतील अशा बऱ्याचशा महिला आहेत की त्यांची के वाय सी पूर्ण त्यांना करता आलेली नव्हती, कारण वडील आणि पती डेथ झालेले होते किंवा त्यांचे घटस्फोट झालेले होते. तर ही अपडेट त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवा. चला भेटू अशाच नवीन माहितीसह पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.